गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत कॉर्नर सभांना आता वेग आला असून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडूनही शहरात विविध माध्यमातून रिक्षा हे निवडणूक चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी प्रचारास जोमाने सुरुवात केली आहे. दिनांक 26 नोव्हेंबर रोजी मंदिर परिसर, स्वामी किराणा चौक येथे प्रभाग क्रमांक 8 येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके व या प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार संतोष कवडे व वैष्णवी वैभव बडवे यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. मागील अनेक वर्षापासून शहरातील विविध प्रश्नांबाबत आक्रमक भूमिका घेत पाठपुरावा करीत असलेले मनसे शहर अध्यक्ष संतोष कवडे हे प्रभाग क्रमांक 8 मधून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून मैदानात उतरले असून यावेळी बोलताना पहा काय म्हणाले संतोष कवडे.
पश्चिम द्वारला आहे आणि विशेष म्हणजे भाड्याचं आहे आणि कधीही मालकाने माझ्या मी मालकावर अन्याय होईल असं कधी वागलेलं नाही. त्यामुळे गल्लीला माझी एक नाळ वेगळी आहे. इथे 20 वर्ष मी चौथी तिसरीच असल्यापासून राहत होतो. त्या गल्लीचं नातं मी कॉरिडॉर बाधित कसं आहे, जर माझ्या मालकाचं दुकान जात असेल, मी जिथं लहानाचा मोठा झालो ती गल्ली उद्ध्वस्त असेल तर मी पण उद्ध्वस्त होतोय, म्हणून मी बाधित आहे. मी माझ्या कामाची ओळख सांगायची गरज नाही. मी 2006 पासून लढतोय. 2006 पासून दादा माझ्या भारत स्वातंत्र्य झाल्यापासून माझ्या भागाला ड्रेनेज लाईन नव्हती. मी ते आंदोलन करून लाईन करून घेतली. मला म्हणले तुम्ही वर्गणी गोळा करून, मालक म्हणणारे म्हणले की तुम्ही वर्गणी गोळा करा आणि ड्रेनेज तयार करू. टांगा हाकणारी चोन ऐकणारी कुठनं वर्गणी देणार? अमर उपोषणाचा इशारा दिल्यानंतर काम केलं. तसंच पंढरपुरात अनेक कामं मी केल्या ज्याची सांगायची गरज नाही. वास्तविक ह्याच गल्लीत इथे दुंडा महाराजचा मठ आहे. इथं चातुर्मासाला लोक खूप येतात. ह्या बोळात जर गेलं तर नको वाटते, एवढी दुर्गंधी आहे. ह्या बोळात जर पाऊस पडला तर कमीत कमी गुडघे एवढं पाणी सटतंय. ह्या भागातले नगरसेवक करतात काय, काय करतात हे लोक? माझ्याकडे समस्या घेऊन येतात, पण माझ्याकडे अधिकार नाही. मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, मला अधिकार द्या, मी तुमच्या समस्या सोडवल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, पलीकडच दादा, पलीकडच्या बोळाला न्यावकर टेकेपाशी कबाडे गल्ली असू द्या, करांडरोईचं बोळ असू द्या, ह्या भागात स्त्रिया त्या बोळातून जाऊ शकत नाहीत अशी अवस्था आहे. परवा तर एक जणाची लग्नासाठी स्थळ बघायला आलेलं, ती गल्ली बघून निघून गेले, म्हणजे अशा जर गल्ली तुम्ही असाल तर आम्ही काय पोरगी देणार नाही. ही आमच्या नगरसेवकाने केलेला विकास आहे. हा विकास मोडीत काढायचा आणि दुर्गंधी मुक्त करायचा मला, म्हणून मी तुम्हाला माझ्या ताईंना, या दोन्ही ताईंना मत मागायला आलोय. काय बी करा, आम्हाला रिक्षा ह्या चिन्हाला तीन मतं टाका आणि निवडून द्या. तुम्हाला दुर्गंधी मुक्त भयमुक्त पंढरपूर करायची जबाबदारी आम्ही घेतो.
यानंतर 8 मधील.